कृषी उत्पन्न बाजार समिती भिवंडीचे माजी सभापती आणि पूर्णा ग्रामपंचायतीचे माजी सरपंच यांच्या शुभ हस्ते गणरायाचे अर्पण करतील. मंडळी, आपण ज्या गावामध्ये प्रवेश करताना डाव्या बाजूला ग्रामपंचायत पाहतो आणि उजव्या बाजूला स्वर्गीय अनंत म्हात्रे मंगल कार्यालय आपण पाहतोय. देवे सारी रात प्रकाश पडला तुळशी पाशी, माझा नमस्कार चरणपासी, माझा नमस्कार चरणपासी.
स्वस्ति साम्राज्यं भौज्यं.
प्रतिमेचं पूजन या ठिकाणी केलं जात आहे पुष्पावर अर्पण करून. त्यानंतर
कुश आन्तादा परार्धात पृथिव्यै.
दीप प्रज्वलन केलं जात आहे. त्यानंतर कमलाकर म्हात्रे साहेब, गुंदवली ग्रामपंचायतीचे माजी उपसरपंच यांच्या शुभ हस्ते दीप प्रज्वलन. चे माजी सरपंच यांच्या शुभ हस्ते दीप प्रज्वलन. सुदाम उद्योगपती कोपरगावचे जगदीश पाटील साहेब यांच्या शुभ हस्ते म्हात्रे साहेब सुद्धा दीप प्रज्वलन करत आहेत. दिवा दिवा दीपत्कार कानी कुंडल रोटरी क्लबचे सुस्वागतम. कृषी उत्पन्न बाजार समिती भिवंडीचे माजी सभापती सन्माननीय देवीदासजी पाटील साहेब, कमलाकर म्हात्रे साहेब, श्यामाबाई मनपूर्वक हार्दिक स्वागत. कोपरचे नामांकित उद्योगपती, कोपर ग्रामपंचायतीचे माजी सरपंच, तसेच रोटरी क्लबचे अध्यक्ष, माझे जुने मित्र सोन्या सुद्धा या ठिकाणी शुभ आगमन झालेलं आहे. ते सुद्धा अगदी यशवंत आहे, त्यांच्या आग्रहास्तव त्या ठिकाणी उपस्थित होत आहेत. त्यांचंही ग्रामपंचायतीच्या माजी. जेवण केल्याशिवाय कोणी जायचं नाही. म्हात्रे आणि कुमार मंगल कार्यालय या ठिकाणी उपस्थित राहणार होते. पंढरपूरच्या मान्यवर मंडळी, पंढरपूरचे आमदार त्या ठिकाणी येणार होते, मात्र काही कारणास्तव त्यांना जमलं नाही. मात्र या ठिकाणी माळशिरसवरून आलेली ही मंडळी आपण या ठिकाणी पाहतोय. ताई पाटील, आपलंही मनापासून हार्दिक स्वागत. ते सुद्धा या ठिकाणी मायेची शॉल आणि पुष्पगुच्छ देताना आपण या ठिकाणी पाहतोय. सौभाग्यवती या सुद्धा या ठिकाणी शुभेच्छा देताना, ज्या अर्थातच आमच्या म्हात्रे एक फ्रेम दिली जाते. हो, क्या बात है, जबरदस्त. या ठिकाणी आमचे यशवंत म्हात्रे साहेब आणि त्यांच्या सौभाग्यवती शुभेच्छा देताना नक्कीच याच्या देण्याकरता सज्ज झालेले आहेत निशांत राजन पाटील. चला, ज्यांनी शुभेच्छा दिल्या असतील त्यांना विनंती करतोय की आपण जेवण करून घ्या. जेवण केल्याशिवाय कोणी जायचं नाही.
माझा सेवापूर्ती सोहळा आहे. या सोहळ्यानिमित्त उपस्थित व्यासपीठावरील मान्यवर आणि माझा मित्रपरिवार तसेच परिवारातील सदस्य यांचं मी हार्दिक स्वागत करतो आणि मी माझं दोन शब्द सांगतोय. खरं म्हणजे आज माझा सेवापूर्ती सोहळा दुपारी माझ्या बाजार समितीच्या संचालक मंडळ आणि कर्मचारी वृंदातर्फे अतिशय थाटामाटात संपन्न झाला. त्यांनी चांगल्या प्रकारे मला निरोप दिला आणि आज संध्याकाळी माझ्या परिवारातर्फे हा सोहळा आयोजित केला आहे. या सोहळ्यासाठी सुद्धा हा इतका जनसमुदाय बघून मला हरकून गेल्यासारखं होतं आहे. मी बाजार समितीच्या सेवेमध्ये रुजू झालो 1/10/1987 रोजी. त्यानंतर परमनंट झालो 2 वर्षांनी 1/6/1989ला. 2001मध्ये सन्माननीय त्यावेळचे सभापती आज कैलासवासी झाले आत्माराम गुळवी साहेब यांच्या कालावधीमध्ये मी निरीक्षक म्हणजे इन्स्पेक्टरपदी पदोन्नती मला झाली. त्याच्यानंतर 2010मध्ये सन्माननीय सभापती जयवंत पाटील साहेब होते त्यावेळेस आणि त्या संचालक मंडळामध्ये अतिशय मान्यवर शांताराम भोईर साहेब, अर्चन पाटील साहेब सुद्धा त्याच्या आधी होते. त्याच्यानंतर बरेच मान्यवर होते. त्या या लोकांनी माझं कामकाज बघितलं आणि मला प्रभारी स्वरूपामध्ये सचिवपदाची जबाबदारी सोपवली. 7-8 महिने माझं कामकाज बघितलं आणि माझ्यापेक्षा वरिष्ठ पदावरती जवळजवळ 4 ते 5 कर्मचारी होते, पण त्यांच्या सुद्धा मला पुढे सचिवपदाची कायम स्वरूपात जबाबदारी सोपवली. सांगायला अतिशय आनंद वाटतो की मी जेव्हा सचिवपदाची जबाबदारी घेतली त्यावेळेस बाजार समितीची परिस्थिती अतिशय नामुष्कीची होती. बाजार समितीवरती जवळजवळ 0.75 कोटी रुपयांचं कर्ज होतं. बाजार समितीच्या कर्मचाऱ्यांचं वेतन तिसऱ्या वेतन आयोगानुसार साधारण हंगामी कर्मचारी होते त्यांचं 1,500 रुपये वेतन आणि कायम स्वरूपाचे होते ते 7,000 ते 8,000 रुपये वेतन होतं. मी कामकाजाला एक चौकट घालून दिली आणि त्याच्यामध्ये कर्मचाऱ्यांच्या बैठका घेऊन आणि कामाचं स्वरूप बदललं आणि उत्पन्नाचे सोर्स होते त्याचा अभ्यास केला. उत्पन्न कशा रीतीने वाढेल ते मी उत्पन्नाचे सोर्स वाढवले आणि संचालक मंडळाचं अतिशय चांगलं मार्गदर्शन लाभलं. कर्मचारी वर्गाने मला मोलाची साथ दिली आणि पहिल्याच वर्षी रक्कम रुपये 20 लाख उत्पन्नाचा 50 लाखपर्यंत मी उत्पन्न गाठलं. त्याच्यानंतर 2011 पासून कोटीची उड्डाण सुरू केली. प्रत्येक वर्षी कोटी कोटी रुपयांनी वाढ होऊन आज या मागच्या वर्षी 10 कोटी रुपयाचं उत्पन्न मी पूर्ण केलं. त्याच्यानंतर बाजार समिती ड वर्गात होती, ती ड वर्गातून अ वर्गात आली. अ वर्गात आल्यानंतर आता माझं सेवानिवृत्तीचं वर्ष आणि याच वर्षी मागील वर्षाची माझ्या पणन खात्याने एक गुणांकन पद्धती 4 विभागामध्ये आखून दिली होती. त्याचा राज्यात सर्वे केला आणि या सर्वेमध्ये आशिया खंडात 1 नंबरची बाजार समिती मुंबई बाजार समिती होती. ही आपल्या कोकण विभागात असताना सुद्धा या बाजार समितीला आपण डावलून आणि पुढे गेलो आणि भिवंडी बाजार समिती कोकण विभागातून प्रथम क्रमांकावर नावारूपास आली आणि एक मोलाचं स्थान आपल्या भिवंडी बाजार समितीस प्राप्त झालं. मला खूप आनंद होतोय. माझं सेवानिवृत्तीचं वर्ष आणि अशा स्वरूपात बाजार समितीची ऊर्जितावस्था आलेली बघून आणि मी सेवानिवृत्त होतोय. आज बाजार समितीचं कामकाज मी अतिशय प्रामाणिकपणे सचोटीने करून आणि बाजार समितीला हे स्वरूप प्राप्त करून दिले. मला नक्कीच तत्कालीन संचालक मंडळाचं मोलाचं मार्गदर्शन लाभलं. आता उपस्थित आहेत व्यासपीठावर सन्माननीय सभापती देवीदास पाटील साहेब. 2023 मध्ये त्यांनी सुद्धा कामकाज केलं, त्यांनी सुद्धा खूप मोलाचं सहकार्य दिलं आणि या बाजार समितीच्या उत्पन्न वाढीसाठी चांगले प्रयत्न केले. आता मी माझ्या नोकरीत रिटायर जरी होत असलो तरी मला माझ्या परिवारातून चांगला समाजसेवेचा वारसा लाभलेला आहे आणि मी नोकरी सांभाळून सुद्धा हा समाजसेवेचा वसा पुढे चालू ठेवलेला होता. आता मी पूर्ण वेळ नोकरीतून मोकळा झालोय, त्याच्यामुळे नक्कीच मला समाजसेवा करण्यासाठी वाव मिळणार आहे आणि मी नक्कीच हा समाजसेवेचा वारसा पुढे चालू ठेवणार आहे. इथे जमलेल्या जनसमुदायासमोर माझ्या सेवानिवृत्तीचा हा सोहळा संपन्न होत आहे, याचा मला खूप आनंद होत आहे. मी एवढं बोलून माझे मनोगत पूर्ण करतोय. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
तसं बघायला आता आमच्यासाठी आनंदाचा क्षण आहे, पण त्यांच्यासाठी थोडा भावनिक क्षण आहे.
खरोखर ज्या व्यक्तीने आपले परिवार बाजूला ठेवून आपले सर्वस्व अर्पण करून एखाद्या कंपनी किंवा एखादा संस्था या कृषी उत्पन्न बाजार समितीच्या उन्नतीसाठी, प्रगतीसाठी आपले सर्वस्व अर्पण केले आणि त्या कृषी उत्पन्न बाजार समितीला आपल्या सचोटीनं, न्यायानं, नीतिमत्ते जमवून पारदर्शी व्यवहार करून कोकण विभागामध्ये प्रथम क्रमांकाचे मानांकन मिळवून दिले आणि या आज सुवर्ण कालामध्ये ते आज सेवानिवृत्ती होत आहे. त्यामुळे थोडंसं भावनिक वाटणं उचितच आहे. दादांच्या विषयी बोलणार म्हणजे अतिशय शिस्तबद्ध, साधे सोपे आणि सर्वांची स्नेहपूर्ण आचरण, सर्वांना घेऊन चालण्याची वृत्ती, नेतृत्व गुण, पारदर्शी व्यवहार, खरोखर म्हणजे अभ्यास वृत्ती, कुशाग्र बुद्धीचे आणि एक गुण हेरूनच आमचे स्वर्गीय वडील परमपूज्य अनंत म्हात्रे यांनी यशवंतदादांना ठाण्याची प्रख्यात महाविद्यालय MH हायस्कूलमध्ये शाळेमध्ये टाकलं आणि त्या शाळेमध्ये पण त्यांनी विशेष प्रावीण्य मिळवलं. परंतु कॉलेज विश्व पूर्ण व्हायच्या अगोदरच दादा कृषी उत्पन्न बाजार समितीच्या रुजू झाले आणि आपले सर्वस्व त्यांनी कृषी उत्पन्न बाजार समितीमध्येच अर्पण केले. आज कृषी उत्पन्न बाजार समिती मोठ्या यशाच्या शिखरावर आहे. सर्वांनी बोललं का आज 30 कोटीची ठेवी आज त्यांनी ठेवलेली आहे. दुपारी बोलताना अनेक सभापती, माजी सभापती, संचालकांनी दादांचा गौरव केला. खरोखर जेव्हा ते भाड्याच्या ऑफिसमध्ये राहत होतो, म्हणजे झोपडीच्या रूपांतर त्यांनी महालामध्ये केलं. आज त्यांची स्वतःची इमारत आहे आणि 30 कोटीची ठेवी आहे आणि कृषी उत्पन्न बाजार समितीला पूर्ण महाराष्ट्रामध्ये मानांकन मिळवून दिलेलं आहे. खरोखर खूप आनंदाचा, भाग्याचा क्षण आहे. जी कमिटी असेल ती पण खूप भाग्याची असेल, कारण तोच त्यांचा आदर्श घेऊन येणारी कमिटी पूर्ण न्यायाने चालेल. दादांच्या विषयी बोलायचं म्हणजे दादांना समाजसेवेचा खूप आनंद मिळतो, समाजसेवा करीत असतो. समाजातील उपेक्षित, दुर्लक्षित, शोषित, गोर गरीब यांचं मदत करणे, यांचं दुःख पुसण्याचे व अश्रू पुसण्याचे फार मोठे कार्य करत असतात, त्यांना आनंद मिळत असतो आणि ते नेहमी ते कार्य करीत असतात आणि ते कार्य करीत असताना त्यांना अनेक मानांकन सन्मान प्राप्त झालेले आहेत. मी आज ते शासकीय सेवेतून निवृत्त होत आहे, परंतु तो ज्या बाबांनी, दादांनी त्यांना तो जनकल्याणाचा, लोकसेवेचा आदर्श दाखवला आहे, त्या समाज कल्याणाच्या कार्यातून ते कधीच निवृत्त होणार नाही. उलट ते समाजकार्य अधिक जोमाने भरणार आहे. मी परमेश्वर एवढीच विनंती करतो की दादांचं समाजकार्य.